देशमुख यांना मारण्यात आलं होतं, तोच पद्धतीने त्या दिवटेला देखील मारण्याचा प्रयत्न झाला होता. आज संपूर्ण बंड त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. कसं हे करतात?
नाही, बंदची हाक दिली होती जिल्हाभर, परंतु बंद ठेवण्यानं, निषेध व्यक्त करण्यानं अक्षरशः न्याय मिळतो का यावर प्रश्नचिन्ह आहे. म्हणून संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे दादा त्यांनी काल असं सांगितलेलं आहे की सगळ्यांना विचारात घेऊन यावर कायमचा बंदोबस्त कसं करता येईल आणि जे निर्णय आहे याचा ते पुढील ते घेतील आणि मग त्यावर आपण बघूयात की ते निर्णय काय घेणार आहे सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि यापुढचं पाऊल काय असणार आहे.
दिवटे यांना न्याय मिळण्यासाठी तुम्ही काही वैयक्तिकरित्या काही करणार आहात, कुठे मागणी करणार आहात?
नाही, वैयक्तिक नाही, दादा जे करणार आहेत त्यावर सगळ्यांनी एकमत करून संघ म्हणजे सगळ्यांनी मिळून अन्याय कसा दूर होईल आणि न्याय कसा भेटेल यावर ते जे निर्णय घेतील त्यावर आम्ही म्हणजे समाधानी असू.
मात्र जर आपण बघितलं तर
ते राजकीय लोक आहेत, आता असं असतं की एखादा माणूस चुकला तर त्याला ती चूक परत नाही होऊ द्यायची, त्याची जी खबरदारी स्वतः घेतो किंवा त्याचं कुटुंब घेतं किंवा समाज म्हणतो त्याला की चूक करू नको, परंतु इथं सुडाचं भावना ठेवली जाते, सूड घेतला जातोय की अक्षरशः ज्या आरोपींनी एवढ्या निर्घृणपणे खून केलाय त्या आरोपीला कुठेतरी पोसण्याचा किंवा तशीच पुष्टी देण्याचा प्रयत्न अप्रत्यक्ष त्यांना वाटतंय की कुणाला करणार नाही, परंतु त्या पद्धतीनं त्यांचे विचारविनिमय होत आहेत आणि त्या आरोपींना, कारण का मग बघितलेलं आहे आपण, हे जे आरोपी आहेत, आरोपी हे कुणासोबत राहतात, कुणाचे आहेत, कुणासोबत फोटो आहेत, कुणासोबत त्यांचे लागेबंदे आहेत, हे सर्वश्रुत असताना देखील नुसतं न्याय पाहिजे किंवा अशा घटना घडल्या नाहीत पाहिजे असं म्हणून भागणार नाही. प्रत्यक्ष कारवाई त्यांची कुठलीच नाही किंवा ते त्यांना पुष्टी देतात म्हणून ह्या सगळ्या म्हणजे घटना त्या घडत आहेत. चार्ज फ्रेम व्हायला पाहिजे. मागच्या वेळेस कोर्ट रजेवर असल्यामुळं ती तारीख पुढं दिलेली होती, ती तारीख आज आहे आणि आजच्या सुनावणीत ज्या काही प्रोसेस आहेत, जे काही आरोपींच्या वकिलांनी जे काही मागणी केलेली आहे किंवा जे काही ॲप्लिकेशन दिलेले आहेत त्यावर आज रीतसर सुनावणी होईल आणि ते आपण बघणार आहोत.
मात्र मागच्या वेळेस तुम्ही म्हटलं होतं काही मागण्या देखील करणार होतात, अजितदादांकडे देखील पत्र देणार होतात. सात सात तारखेला जी सुनावणी त्या संदर्भात तुम्ही वक्तव्य केलं होतं. आज अजितदादाकडे काही मागणी करणार आहात का? का अजितदादा पण आहेत आणि सुनावणी पण आहे.
नाही, आज तसं काही म्हणजे नियोजन नाही आहे, कारण का ज्या मागण्या आपण दोन एप्रिलला दिलेल्या आहेत अजितदादांना त्यावर जास्त काही कारवाई झालेली नाही किंवा जे काही आता घडतंय सध्या, ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, जे काही हत्या अमानुषपणे झालेली आहे त्यावर कडक शासन झालं पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच आम्ही मागतो. त्यांनी जरी अर्ज केलेला असला तरी त्याच आरोपीचा अर्ज आहे की मला लातूर येथील जेलमध्ये ठेवण्यात यावं म्हणून तो अर्ज जे अधिकारी आहेत, जे वकील साहेब आहेत त्यांनी मागच्या वेळेस दाखवला होता आणि जे काही ॲप्लिकेशन आलेले आहेत कोर्टामध्ये त्याचं रीतसर आज सुनावणी होईल.
मात्र आपण जर बघितलं.
म्हणणं मांडलं जाणार आहे आणि ते आता आम्ही मांडत आहोत. आता सध्या या आठ दिवसातली पंधरा दिवसातली अपडेट आम्ही घेतलेली नाही, परंतु जे काही रीतसर कोर्टातून आम्हाला तिथल्या ज्या काही अपडेट पाहिजे आहेत किंवा तिथले काही C C T V footage आहेत त्याचा अर्ज आम्ही दिलेला आहे. त्या लवकरच C C T V footage आम्हाला येतील आणि मग आम्ही त्याच्यात काय सी सी टी व्हीमध्ये आले ते तुमच्याकडे व्यक्त होऊ.